इरसाल सारे झाले इथे गोळा, काम धाम नको यांचा टाऊक वर डोळा. गडबड घोटाळा करत्यात शाळा, गावातल्या दोस्तीचा स्वॅगच निराळा. करत्यात खोड्यान घालत्यात काड्या, अंगावर आल्यावर मारत्यात उड्या. काळीज सशाच भिडत्यात वाघाला, सांगत्यात शाबाशी खाऊन टोला. लागत नाही यांच्या कुणी नादी, आतून फटके वरून खादी. अशी ही अशी ही यांची अजब दोस्ती, अशी गावरान मस्ती, अशी गावरान मस्ती, अशी गावरान मस्ती. खाती सारे हर्षान, हे राजमान्य फरसाण, हे राजमान्य फरसाण.
अरे रागेने ना नुसतं हिंडवलंय बरं का बोले गावात.
नाही तर काय,
जेवण नाही, चहा नाही, पाणी पण नाही साधं.
ते महत्वाचं नाही, गाव कसलं भारी आहे.
गाव भारी मग.
गाव गाव बघून पोट भरत कुठं.
अरे आपलं गाव बघून कंटाळा आला होता, म्हणलं इकडं फिरावं जरा.
अरे मग
हा मग अय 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 काय येते का वाजता? वाच बरं. Hotel Samarth veg non veg A C bar restaurant. नाही ना? चला आता.
इंग्लिश तुला जमत का इंग्लिश?
ए थांब थांब, हॉटेलचं नाव काय म्हणला
काय हॉटेल समर्थ?
आणि ह्यो कोणत्या एरिया आहे?
बोले गाव, बोलेगाव फाटा.
बोलेगाव फाटा.
हा.
हा
अरे येडा आहे का तू? आपले सरपंच आणि डेप्युटी नगरला आले ना कायम ह्याच हॉटेलला जेवायला असतील.
या हॉटेलला?
हा
होय का, भारी असेल मग जेवण.
वास बघ ना, चिकन मटन सगळं भेटन बरं का इथं.
वा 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 वा.
चला मग,
चला
ए चला काय चला.
सरपंच आणि डेप्युटी असते, जीव घातला असतं राव त्यांनी.
चला चला, उशीर होतोय
अरे पण पैसे नाही आपल्याकडे.
जाऊ ना.
चला चला काय मग
जेवायला.
हा
वास घे, डेकर दे, झालं जेवण. चला
ए नाही, आपण एक काम करू ना, सरपंचाचं नाव सांगू ना.
सरपंचाचं नाव सांगू. हा, आणि त्यांनी सरपंचाला फोन लावला, काय करतो काय? मी काय म्हणतो, आपण जाऊ. सरपंच सगळ्या दुनियाला माहिती असेल.
नाही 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 नाही, एक काम कर,
काय विचार करू आलो.
हा
तू किरण बेरड सरपंच, यांना फक्त नावच माहिती आहे सरपंच किरण बेरड, यांनी बघितलंच नाही ना कधी.
मी
त्यांना काय माहिती किरण बेरड ह्यो आहे का ह्यो आहे का ह्यो आहे.
खरं का?
आणि मग
हा
याला करून सरपंच
नाही नाही, ते सरपंच वाटतं की हो, ते
मग कोण वाटते?
अरे माय
ग्रामपंचायतचं शिपाई.
मग याला करू सरपंच.
माझ्याकडे येऊच नको भाई.
नाही नाही,
तुला वाटतं का सरपंच कसे कोण म्हणन का?
तुम्हाला काय सरपंच करायचंय पण?
आणि तू दिसतो जरा राजबिंडा, मुंबई बिंबवून आलाय, बोलणं बिलणं चांगलं आहे तुझं.
सरपंच मीच का?
हा.
सरपंच व्यवस्थित व्यवस्थित जरा. चला चला पटकन.
इथं भूक लागली.
मोबाईल मोबाईल काढा.
माझ्या मागे यायचं बरं का सगळ्यांनी.
हॅलो, हा सरपंच बोलतोय.
ए अरे वर झोपायचंय वाटतं, इकडे जेवायचं इकडे दिसतो.
नमस्कार.
नमस्कार.
इथं खाली जेवायची सोय आणि वरती झोपायची सोय आहे का?
नाही नाही, झोपायची सोय नाही इथं.
हा
इथं खाली ना रेस्टॉरंट आहे, इथं मस्त तुम्ही थंड हवेत बसू शकता.
हा
बर बर बर, ए सी का?
वरती पण रेस्टॉरंट आहे आणि त्याच्यावरती ए सी हॉल आहे. हो, तुम्ही ए सी.
वा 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 वा.
मग इथं इथं जेवण स्वस्त आणि एसीला महाग आहे का?
नाही नाही, तसं काही नाही. तुम्हाला निवांत बसायचं तुम्ही वरती जाऊन बसू शकता.
पण एसी जेवण गार होईल ना लवकर.
कसं काय गार होईल मग? ए सी बंद करू ना आपण थोडा वेळ, तुमचं जेवण होतं तर.
हा, ओळख सांग.
तुम्ही सरपंच किरण बेरड नाव ऐकलंय का?
ऐकू ना राहुल.
ते काय हेच
अरे बापरे, नमस्कार नमस्कार. काय म्हणता सरपंच
नमस्कार,
भेटायला आले तुम्हाला.
साहेब?
मी ऐकलं खूप तुमच्या हॉटेलबद्दल, म्हणून आम्ही आलो इथं जेवायला.
अरे वा वा वा,
तर म्हटलं आता हॉटेल बघून घ्यावं आणि बघू हॉटेल.
धन्यवाद धन्यवाद. अहो चहा वगैरे घ्या काहीतरी.
चहा नको आता, जेवायचा टाइम झालाय, चहा नको.
अरे वा, जेवण करून जाणार.
हा,
अरे वा वा, पाहुणे आले तुम्ही आमच्यासाठी आज.
अरे मग जेवायला आहे ना, चांगलं आहे.
जेवण ना सरपंच म्हणलं आता एवढं मोठा माणूस म्हणलं कसं कसं काय पाठवणार?
मग तुम्ही जेवणाची तयारी, वा वा, मग तुम्ही जेवणाची तयारी करा, तुम्ही हॉटेल बघतो तोवर.
हा हा,
हा हॉटेल बघून आलो आम्ही.
हा हा, नाही यार कुठं?
बरं बरं, या बघून.
हे राग्या, अरे या हॉटेलला दोन दोन दरवाजे आहेत, किती भारी आहे बघ ना.
हा हा
तिकडे एक, इकडे एक.
हा हा,
तिकडच्या लोकांनी तिकडून यायचं, इकडच्या लोकांनी इकडून यायचं, तिकडच्या लोकांनी तिकडूनच जायचं, इकडच्या लोकांनी इकडून जायचं.
तसं आहे वय.
मग त्यांना वाटलं तिकडून बी जाऊ शकते ती.
मस्त आहे. मला वाटलं तिकडच्या लोकांनी जेवायचं, पैसे नाही दिले की इकडे टाकलायचं.
तू आहे ना, तू लय बडबड करू नको. सरपंच किरण बेरड जादा बोलत नाही, शांत राहून खेळ करते. तू शांत राहा, नाही मी तुझं खेळ करन. सांग ना खोटा सरपंची, बस मार खात, मी जाईन पळून.
नाही. अय सरपंच, जेवायचं कुणाला, मला का तुला?
सगळ्यांना जेवायचं.
मग खा मार.
चला
गबस गबस,
हा चल,
वर चला.
जेवण होतं काय नाही.
नमस्कार. अय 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 उठ.
सरपंच तिकडं बस सोले भारी.
अरे उठ इथनं.
अरे ऐक ना, अरे ही अशी भारी सोय ना बसायची, म्हणून सरपंच आणि डेप्युटी इथे येते जेवायला.
अरे आपण कशाला आलो आहे? हा हा हा, बघ बघ.
भारी वाटतं ना. हे आपण दुसऱ्या हॉटेलला आलो काय?
काय नाही.
हे खाली होतं ना पैशाचं.
अरे वरचं बिल वर, खालचं बिल खाली. मोठं हॉटेल आहे हे.
हा का?
हा चल आपल्याला ए सी हॉल बघायचं आहे.
अच्छा
चल. हा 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 गार वाटतंय.
हा हा
बस. हा
बस ना, बस बस बस. ए उठ भाई तिकडं चल.
ए, ए घंट्या, अरे उठ ना.
अरे जेवण नुसतं झोप होईनी, एक लय हिंडवलंय तो सकाळपासून.
अरे येड्या हाकलून देतील आपल्याला असं वागला तर. नीट बस की.
त्याला काय होतंय बघ ना, ती सरपंच आणि डेप्युटी ना त्याच्यासाठीच इथे येतात बरं का.
त्याला काय होतंय काय?
असं बसलेलं मऊ मऊ जेवण झालं की हे काढलं की झालं सोफा सेट.
झोपायला येतात का जेवायला येतात?
मग
लयच गार वाटतंय का, कधी जेवण येते काय माहिती.
ऑर्डर
अरे त्याला तर येऊ दे की.
कोणी इथं
एक मिनिट हा. जेवायला काय आहे तुमच्याकडे?
काय व्हेज नॉन
काय कळतंय?
चार शून्य चाळीस एक चार शून्य एक
समजतंय काय? त्यापेक्षा तो सांगाल ना काय काय स्पेशल आहे तुमच्याकडं.
चिकन शोले कबाब आहे, चिकन बंजारा आहे, चिकन बिर्याणी आहे, चिकन रोगानी आहे.
स्पेशल मध्ये स्पेशल
चिकन शोले कबाब मध्ये बसंती भेटन का?
हा ना, घेऊन या एक एक प्लेट. हा हा नंतर बाकीची ऑर्डर देतो.
जेवढं स्पेशल आहे ना सगळे एक एक प्लेट आणा आणि बिसलरी बाटल्या आणा प्यायला.
हे सॉफ्ट ड्रिंक, सॉफ्ट ड्रिंक.
गप्प आहे कशाला?
आणि कोल्ड्रिंक द्या, कोल्ड्रिंक. हो नको, बिसलरी द्या.
हा जावा.
ती चिकन शोले मध्ये बसंती कशी असेल रे?
तू लई बोलला ना ते तुझा ठाकूर करतील आता. शोले म्हणजे बसंती काय बी बोलत असते.
मी काय म्हणतो राग्या, एकतीस डिसेंबरला आपण इथंच येऊ मजा करायला.
हा इथं काय आला पैसे का आपल्याकडं? लय खर्ची काम होईल.
पैशाची काय गरज आहे, आज जसं केलं ना तसंच कॉपी पेस्ट.
मग
तू सरपंच ते ओळखतात ना आता आजपासून तुला तू सरपंच म्हणून.
परत
काय खायचं ते खा, काय प्यायची ती पी, जमलं तर मला बी पाच जाताना दारू घेऊन ये.
अरे वा, घेऊन कशाला यायची?
मग
अरे इथं मिळते ना.
अरे नाही नाही घेऊन येऊ, त्यांना माहिती आहे सरपंच दारू पित नाही.
अरे बार आणि रेस्टॉरंट इथं मिळते का?
विषय काटा.
हा हॅलो शेठ, किरण बेरड बोलतोय, सरपंच.
हॅलो, हा बोला ना सरपंच.
ते आपल्याला पार्सल पाहिजे. हा एक पनीर बटर मसाला, चार तंदूर रोट्या. हा आमचा माणूस येईल, पाठवून द्या.
पण तुम्ही तिकडून बोलताय, पण आमच्या हॉटेलमध्ये बी तुमच्या नावाने कोणतरी किरण बेरड सरपंच आले आहेत इथं.
मी तुमच्या हॉटेलमध्ये? अहो मी गावात आहे आता, माणूस पाठवायचा आहे अजून.
हो नाही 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 ते काय म्हटले, कसं आहे शर्ट, कसं आहे बघा अंगावर.
एक जण आहे ना फुलं फुलाचा शर्ट घातला आहे आणि एक जण निळ्या शर्टवर आहे, टी शर्टवर जाड आहे, आणि दोन मुलं आहेत बारीक असे लुकडेले.
अच्छा, अहो ते साऱ्या दुनियाचे फुकटे लोक आहेत, त्यांना पहिलं बाहेर काढून द्या. नाही नाही एक रुपया सुद्धा नाही देणार मी त्यांच्या बिलाचा, तर काही संबंधच नाहीत. तुम्ही पहिले बाहेर उचका बरं त्यांना.
बर बर सरपंच चालेल.
त्याला भुका लागला इथे.
येऊ ना.
भारी जिन्नस आहे बरं का.
वा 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 वा,
हे एकदम काढ ना, बाकीचं पण घेऊ दे ना थोडं.
भूक लागली ना पण.
याला याला दिलं खाणं, ते दिलं ताट दिलं ते खाणं.
सगळं सगळं खायचं एकदम. मला ते झाड द्या ना,
ते द्या त्याला, ते द्या. खाऊ नको ते, घरी जाऊन लाव.
काय करणार त्याचं?
लावणार कुंडीत.
खाना जे आले ते आता ते खा.
हाय राग्या, जेवण लयच भारी आहे रे.
ये बाई,
त्याच्यामुळे सरपंच आणि डेप्युटी आवडायला मी तर जेवायला येते ना.
हा
सरपंचाच नाव खाली घे खाऊन टाका टाका.
सरपंचाच्या नावाने चांग भलं.
चांगलं चांगलं.
एक नंबर जेवण झालं, एक नंबर जेवण, क्वालिटी जेवण आहे तुमचं, आम्हाला आवडलंय.
एकदम क्वालिटी.
भारी वाटलं का?
हा येऊ का?
बरं मी काय म्हणतो, ते सरपंच साहेबांचा फोन आला होता, किरण बेरड.
हा तुम्ही काय त्याला फोन लावला किरण बेरड?
तू या नाही करे, तू कशाला सांगायचं सरपंचाला?
अरे मी नाही सांगितलं, यांनी वरना कसा फोन आला मला काय माहिती. अरे मला कळत नाही आता. तू बोलला असेल, तू बोलला का? तू बोलला का? मग कोण बोललं? कोण बोल? हा हा मग सरपंचांचा फोन आलता का?
चला येऊ का मग?
येऊ का मग, जाऊ का?
ते बिल कोण कोण भरणार ते बिल?
बिल बरं की तुम्ही आता काय करू काय
पैसे नाहीत आमच्याकडे बिल भरायला.
तीन हजार रुपये बिल झालंय.
किती?
तीन हजार.
अहो तीन हजार, तीन तीन वर्ष झालं बघितलेलं नाही एवढे पैसे. तीन हजार.
मी मी मेकरीला जातो घेऊन येतो.
हा हा
मेकरेल जाता
हा
हा,
ते भांडे घासून घ्या पहिले.
अरे मला नाही ना भांड घासता येत.
मला तर माहिती पण नाही भांडी कशी घालतात. माझं लग्न बी नाही झालं, आई शपथ पोरगी शोधतोय.
चालेल,
सोडा मला काहीतरी करावं, सोडा पाया पडतो तुमच्या.
बरं थांबा, रडू नका रडू नका.
हो रडतोय हो, ते रडून आलं.
हा ये थांब, रडू नका मग.
आता तुम्ही आहे ना सरपंचांच्या गावाकडले, तुम्ही पाहुणे आहेत म्हणून तुम्हाला एवढं सोडतो. परत असं आहे ना कुठं काही करीत नका जाऊ, फसाफशी नका करीत जाऊ,
नाही नाही नाही,
Thank you thank you
बरं का?
धन्यवाद.
thank you.
लय उपकार झाले.
खरंच
आम्ही एक ते डिसेंबरला करणार होतो असंच, पण आता नाही करणार.
नाही नाही, पण खरं सांगतो, तो जेवढं हॉटेल तुमचं चांगलं आहे ना, तसे तुम्ही पण लईच चांगले.
पण असं कोणाला फसवू नका.
नाही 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 कधीच नाही.
नाही नाही नाही, आता नाही, आता नाही.
चल, येतो.
या मग या.
या या, thank you thank you.
धन्यवाद धन्यवाद.
हा हा
मी काय म्हणतो राख्या, येताना आपण ह्या गेटमधून आलतो, आता त्या गेटमधून जाऊ. चल.
मार खायला लावशील, चल इकडनं गप गेटमधून जायचं.
ये दोस्ती
हम नहीं तोड़ेंगे
तोडेंगे दम मगर
तेरा साथ ना छोडेंगे. आईला कमले, लोकांची लय नजर लागते राव आपल्या मैत्रीला.
हा हा ना राव.
एक काम करायचं का, जाता जाता ना एखाद्या दुकानात ना मिरची बावली आणि लिंबू घेऊ आणि आपल्या कमरेला बांधू, आहे का नाही?
काय हा <laughs> लोकांची नाही तर काय, लोकांची वाईट नजर असते भाई.
नजरच नाही लागणार मग. चल मग.
अरे तेरी जीत मेरी जीत, तेरी हार मेरी हार. न न न न न.
कमल्याने
एवढे बंडल याच्याकडे पैसे. गंटन एवढे पैसे चोरले का डेपुटींचे?
अरे मी काय चोर बीर आहे का? चोरलेलं नाही, सापडलेत मला रस्त्यावर.
अरे सापडले. होय.
काय?
अरे मगाशी आता तो फोन केलता ते विकासला, त्यास मोबाईल काढला.
हा कधी
अरे आता मागाशी पाट्यावरती
फाट्यावरती? हा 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 पाचशेच्या.
अरे तुझ्या वडिलांनी नाही का तुला ते पाचशेचा नोटा होत्या, गांधीजी होते.
हा हा हा
अरे मग हे काय ते हे घंटे सापडले तुझे पैसे धर.
हायला माझीच येत राव मग.
मग येडे इकडे तिकडे येडे किती निष्काळजीपणा म्हणा अरे गंठन. आता ते विकासला फोन लावायला फोन काढला यांनी. मला माहिती त्याच्या वडिलांनी पाचशेचा कसं हे करत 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 कष्ट बिष्ट पैसे इकडे तिकडे पडले तर लय नुकसान येडे.
हा
बरं झालं गंठन येडे, धन्यवाद भैया.
धन्यवाद बरं का.
हा
सांभाळून ठेवा.
हो सापडले.
मग नाही तर काय याला सांग तुम्ही, नाही तर काय याडफाटा.
हा हा हा.
चल.
ओ सरपंच,
काय रे,
आज किती तारीख आहे?
आज आठ जानेवारी.
मग एकतीस डिसेंबरचे अजून उतरले नाही का? आज का वाकडे तिकडे वाकडे तिकडे होत चालले?
ए गंठ्या, हे काय मला आहे ना अशी टिंगल करायला वेळ नाही अजिबात, कळलंय काय? एक त्याच्या आईला सकाळपासून डोक्याला खुराक झालाय.
काय झालंय
अरे पैसे हरवलेत मग बंडल होता.
तुमचे? कुठं हरवले?
अरे ह्याच रस्त्यानी बाबा मोबाईल काढ.
किती होते पैसे?
पन्नास हजाराचा बंडल होता.
पन्नास हजार.
हा
आईला आम्ही उगाच सरपंच करावं तुम्हाला, तुम्हाला पन्नास हजार सांभाळते आईना, उद्या गाव काय सांभाळणार आहेत?
या यासाठी थांबेल का तो मला? एक तर पैसे गेले तर गेले, वरून तू माझ्यावर कर.
नाही अहो, मागाशी प्रेमाचे बी पडले असेच मोबाईल खिशातून काढता काढता.
प्रेमाचे पैसे पन्नास हजार.
हा पन्नास हजार हिरव्या नोटा होत्या, गांधीजी होते त्याच्यावर.
पाचशेच्या नोटा होत्या का सगळ्या?
हा.
कुठं होते पडलेले?
ते तिकडं पलीकडं.
आणि काय म्हणले तुला ते?
ते म्हणले खिशातून मोबाईल काढताना कोण विकास का कोणाच फोन आला, त्याचा मोबाईल काढताना पडले म्हणले.
असं म्हणले का?
हा.
तुला असं वाटतं का पाचशेच्या नोटाचा बंडल असेल त्या प्रेम्याकडं?
नाही तो म्हणलं ना वडिलांनी दिले खाताचे गोणे आणायचे.
वडिलांनी दिले खताच्या गोण्या आणायला?
हा.
बरं बरं ठीक आहे, बघतो मी, जातो. कुठे गेले ते प्रेम्यान ते?
इकडेच गेले, प्रेम आहे आणि कामले आहे बरोबर.
कोण होता? कमले बीन संघ? बरं ठीक आहे, जातो. हॅलो, हा उदमले भाऊ, खताच्या गोण्या मिळाल्या का तुम्हाला? न लागत नव्हत्या? तुम्ही तर प्रेमला सकाळी म्हणले होते ना खताच्या गोण्या, नाही म्हणले? बरं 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 बरं, नाही मग माझ्याच ऐकण्यात चूक झालं, माझ्याकडे गोण्या होत्या खताच्या, म्हणलं तुम्हाला पाहिजे असले दिल्या असत्या. नाही ना? बरं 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 ठीक आहे. प्रेम्या साल्या बघतोच तुझ्याकडं.
त्याच्या हे मी पंचवीस काढून घेतले.
हा.
आपलं काय ठरलेलं आहे फिफ्टी फिफ्टी जे काय असेल ते.
फिफ्टी फिफ्टी ठीक आहे, चालेल.
आता मी पंचवीस काढले, तुझे पंचवीस मग काय असतील ते भरतील ते घेतो.
हां
ठीक आहे.
हा. एक नऊ दहा.
अय गायबाने इथं काय करू राहिले तुम्ही?
आणि चांगल्या ठिकाणी
अरे तुमच्या दोघांच्या बापांचे मरणाचे भांडणं झाले तिथं, तुंबळ हाणामारी झाली. दोघांना घेऊन मी दवाखान्यात गेलो तर ते डॉक्टर डिपॉझिट शिवाय आज सुद्धा घ्या ना त्यांना, तेच पैसे आणायला चालले आणि तुम्ही इथं गप्पा मारीत बसले वय रे.
ह्याच्या बापासोबत ह्याचा बाप आहेच राव तसा पहिल्यापासून खोडीच ह्याचं म्हातारं.
मग
तो बाप काय कमी नारळ देवाय रे काय?
अरे तुझ्या बापानेच काहीतरी काड्या केल्या असणार आहे.
काय गप्प आहे, माझ्या बापाविषयी बोलायचं ना काही.
तुम्हाला माहिती सरपंच आपला बाप कसा एकदम देव माणूस आहे, कोणी काही केल्याशिवाय ना ते हुनबोट नाही घालणार तुला आहे ना.
तो बाप तो बाप आहे ना देवरातले नारळ सोडित नाही माहिती का, घेऊन पळत तिथून.
अरे ह्याच्या ह्याच्याच बापाने ना सुरुवात केली असणार आहे, अजून आणला पण लय लय लागला ना ह्याच्या बापाला.
कमल्या नीट बोला तू. अय नीट बोला कमल्या, तुला शेवट सांगतो मी आता.
ए बा तू हिशोबात रे तुझ्या बापाला
काय?
अय अय थांबा दोन मिनिटं, तुमच्याकडे पैसे आहेत का नाही तर मला घरी जायला?
ना.
हा हा थांबा थांबा, हे घ्या माझे पंचवीस हजार.
हा हा एकच मिनिट. ये ये माझे पंचवीस.
ठीक आहे, चालू द्या तुमचं.
ए शेवट बिवट नाही ते बापन आता मी ना जातो भाई, तुझं तिथे लागलं असले तुझ्या बापाचं तर जाऊन दे, मी इतका आणि ना तुला.
कमल्या तुला शेवट सांगतो मी आता, माझ्या बापाविषयी बोलायचं नाही काही आता. तू आहे ना तुला कमल्या, मी माझ्या बापाला आहे ना, माझ्या बापाला नाव नाही ठेवायचं काय कळलं ना?
ए बा तुला सांगून ठेवतोय बा, तुझ्या बापाला तर ना हानी ना आता तुला पण हानी.
बापाला नाव ठेवायचं नाही. तू आहे ना काय काय आणशील रे?